राजेंद्रजी चोपडा साहेब, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अभयजी आगरकर, नगरसेवक वनजी साठे, अहिल्यानगर महानगरपालिकेचे सर्व आजीबाजी नगरसेवक, त्याचबरोबर संग्राम भैया जगताप साहेब यांचे सर्व शिलेदार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, सर्व राष्ट्रवादीची महिला आघाडी, परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क मैदानावरती सहर्ष स्वागत करतो.
योगेश पहलवान,
भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शामरावजी पिंपळे, पारनेर तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजी रोखले सर, अशोकजी चोभे राष्ट्रवादीचे नगर तालुका अध्यक्ष याही मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रभरातून कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. नगर प्रेस क्लबचे अध्यक्ष विठ्ठलरावजी लांडगे साहेब आणि सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, त्याचबरोबर युट्यूबवरती लाईव्ह MAHAKHEL युट्यूब या चॅनलच्या माध्यमातून जगभरामध्ये ही कुस्ती पोहोचत आहे. आपल्या या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यासाठी उपस्थित आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच शबनमजी शेख, त्याचबरोबर सन्माननीय रवींद्रजी कवडे साहेब, ज्यांनी भारताच्या बाहेर अनेक देशांमध्ये जाऊन आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करत कुस्तीमध्ये एक नावलौकिक आपल्या जिल्ह्याचा ज्यांनी केला.
मदने सर, मदने सर,
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या प्रदेश उपाध्यक्ष नुकतीच निवड झालेले पैलवान दत्तात्रय उर्फ आबा काळे यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
BRONZE पदक.
आणि कालच आजच्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे स्वागताध्यक्ष म्हणून ज्यांनी जबाबदारी सांभाळली असे अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया अरुण काका जगताप यांची
योगेश पहलवान,
एक मिनिट, स्क्रीनच्या समोर, स्क्रीन स्क्रीन हा थोडं साईडला या, विनंती.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या उपाध्यक्षपदी आमदार साहेबांची निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्त्याण्णव किलो BRONZE पदकाची लढत होणार. अर्जुन काळे सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा. सुदर्शन पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर सत्त्याण्णव किलो BRONZE पदकासाठी लढत होणार.
पुढील BRONZE पदकासाठी राहुल सोळवाशिम रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक दोन जवळ या आणि चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम मॅट क्रमांक दोनच्या जवळ येऊन थांबा. चालू कुस्तीनंतर लगेचच आपली लढत सुरू होईल.
हॅलो, आदरणीय निलेशजी मदने सरांना विनंती करतो, कृपया आपण या मुख्य व्ही आय पी मंचावरती यायचं आहे. निलेशजी मदने सर, सन्माननीय भुजबळ सर आपल्याला इकडे निमंत्रित करत आहेत.
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक आहे लाल तीन, निळा झिरो.
मदने सर.
युवा नेते संदीप दादा कर्डिले उपस्थित झालेले आहेत. मनपूर्वक आपलं महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी कांस्य पदकाचा मान.